लोकसभा निवडणुकांच्या पहिल्या टप्प्याला आता सुरुवात झालेली आहे. अर्ध्या अधिक तिकिटांचं वाटपही झालेलं आहे. प्रचार सभा रंगात आलेल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे तिकिटासाठी भांड भांड भांडतायत. जे पत्रकार परिषदा घेऊन जाहीर एकमेकांवर आरोप करतायत. अशा परिस्थितीमध्ये भाजपाशी हे दोन्ही काँग्रेस लढणार कशा, हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणजे आजची जर आपण वृत्तपत्र बघितली तर सगळी वृत्तपत्र ही काँग्रेसने राष्ट्रवादीवर आरोप केल्याच्या बातम्यांनी भरून गेलेली आहेत. आपण उदाहरणादाखल 2-3 बातम्या वाचूया. पहिली बातमी आहे दैनिक पुढारीमध्ये, अगदी 5 कॉलम बातमी आहे. बातमीचं हेडिंग आहे, भिवंडीची जागा काँग्रेसला न मिळाल्यास सामूहिक राजीनामे देणार. म्हणजे ही जागा राष्ट्रवादीकडे गेलेली आहे. महाविकास आघाडीच्या वाटपामध्ये ही जागा शरद पवार यांनी मागून घेतलेली आहे आणि ती बाळ्यामामांसाठी घेतलेली आहे, हे सगळ्यांना माहित आहे. आणि तरी सुद्धा ही जागा जर काँग्रेसला मिळाली नाही तर आम्ही सामूहिक राजीनामे देऊ असं पत्रकार परिषदा घेऊन सांगितलं गेलंय. पुढे ते म्हणतायत, बदलापूर काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे आणि जितेंद्र आव्हाड यांच्यावरही गंभीर आरोप केलेले आहेत. आता काय म्हणतायत ते, काँग्रेसच्या वरिष्ठांनी भिवंडी लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादीला सोडला तर आम्ही पक्षाविरोधात असहकार्याची भूमिका घेऊ, म्हणजे थेट त्यांनी पक्षाला इशारा दिलाय. असे स्पष्ट मत बदलापूर शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संजय जाधव यांनी पत्रकार परिषद घेऊन व्यक्त केले. यावेळेस बदलापूर आणि जिल्ह्यातील विविध पदाधिकारी पत्रकार परिषदेला उपस्थित होते. विद्यमान खासदार कपिल पाटील यांची सुपारी घेऊन राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी जे 4 पक्ष फिरून आलेले आहेत अशा उमेदवाराच्या पाठीशी ताकद लावून हा मतदारसंघ काँग्रेसकडून काढून घेतलं असल्याचा आरोपही संजय जाधव यांनी केलेला आहे. म्हणजे त्यांनी जितेंद्र आव्हाडांवर आरोप केलाय, बाळ्यामामा म्हात्रेंवरही आरोप केलाय. पुढे म्हणतात, हा मतदारसंघ काँग्रेसकडून काढून घेतल्यास या भागातून काँग्रेस नामशेष होईल आणि एकूणच तिकीट वाटपावरून काँग्रेस आघाडीत असलेल्या अंतर्गत निवडणुकीच्या तोंडावर हा वाद उफाळून आलेला आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघ काँग्रेसकडून गेल्यास कोकण विभागातील काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामे देण्याची तयारी ठेवलेली आहे. आयाराम गयाराम उमेदवारांसाठी शिल्लक राष्ट्रवादीने दावा करणं चुकीचं आहे. म्हणजे राष्ट्रवादीवरही आरोप केले, बाळामामांना आया गयाराम म्हटलंय, तर आम्ही त्यांना तिकीट दिल्यास आम्ही वेगळी भूमिका घेऊ. तसेच काँग्रेसच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी अपक्ष निवडणूक लढवावी, त्याच्या मागे आम्ही आमची ताकद उभी करू. म्हणजे ते बंडखोरी करण्याची ही तयारी बदलापूर काँग्रेसचे अध्यक्ष संजय जाधव यांनी दाखवलेली आहे. तर शहापूरमधून बातमी आहे, त्याच बातमीमध्ये संपूर्ण कोकण विभागामध्ये काँग्रेस पक्षाची ही भिवंडी एकमेव जागा आहे. काँग्रेसला उमेदवार दिला नाही तर संपूर्ण कोकण प्रांतामध्ये काँग्रेस नष्ट व्हायला वेळ लागणार नाही, असे तालुका काँग्रेसच्या वतीने स्पष्ट केले. यावेळी बोलताना तालुका काँग्रेस अध्यक्ष देवेंद्र जयराम भेरे म्हणाले की 2014 व 2019 मध्ये काँग्रेस पक्षाच्या चुकीमुळे व मोदी लाटेमुळे ही जागा काँग्रेसने गमावली होती. तर मुरबाडमधून चेतनसिंह पवार म्हणताय की 2019च्या निवडणुकीच्या वेळेस संघटना बांधणी आणि आत्ताची 2024ची लोकसभा निवडणुकीच्या वेळेसची बांधणी यामध्ये खूप फरक आहे. आम्ही चांगल्या प्रकारे तयारी केलेली आहे, चांगलं मताधिक्य मिळेल आणि म्हणून ही जागा काँग्रेसला मिळावी, अन्यथा परिणाम हे वाईट होतील. अशा ह्या बातम्या आज प्रकाशित झालेल्या आहेत. दुसरी तर भिवंडीवरूनच दैनिक पुण्यनगरीला बातमी आहे. भिवंडी लोकसभेवरनं आघाडीतील बिघाडी कायम, आपली जागा दुसऱ्याला दिल्याने काँग्रेस कार्यकर्ते नाराज असल्याचे स्पष्ट. भिवंडीत लोकसभा क्षेत्रातील जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष, विविध आघाड्यांचे प्रमुख व नगरसेवकांची एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत पदाधिकाऱ्यांनी या निर्णयास तीव्र विरोध केला असून काही वर्षापासून काँग्रेसकडे असलेली जागा दुसऱ्या पक्षाला द्यायला विरोध केलेला आहे. ही काल पत्रकार परिषद झालेली आहे. काँग्रेसच्या या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेसने दावा केल्याने काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये कमालीची नाराजी आहे. ही पत्रकार परिषद दयानंद चोरघे यांनी घेतली होती आणि त्यांनी जाहीर इशारा दिलेला आहे. ज्या चॅनलवर आपण त्यांची पत्रकार परिषद दाखवलेली आहे. दुसरी बातमी आहे भिवंडीवरनं, पुढारी या वृत्तपत्रामध्येच आज आहे. ते विविध वृत्तपत्रांमध्ये आज भिवंडीवर फोकस झालेला आहे. त्याच्यामध्ये ते म्हणतात की काँग्रेस मतदारांच्या पारंपरिक मतदारसंघ असलेल्या या मतदारसंघावर इतर पक्षांनी केलेला दावा चुकीचा असल्याची भूमिका ही काँग्रेस ठाणे जिल्हा अध्यक्ष दयानंद चोरघे यांनी व्यक्त केलेली आहे. भिवंडी लोकसभा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सोडल्यास काँग्रेस ही जागा कायमची गमावून बसू शकते, त्यासाठी काँग्रेस पक्षानेच ही जागा लढवावी असा आमचा आग्रह आहे, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे दयानंद चोरघेंच्याही बातम्या प्रकाशित झालेल्या आहेत. म्हणजे पूर्ण लोकसभा मतदारसंघामधून काँग्रेसचे कार्यकर्ते हे आक्रमक झालेले आहेत. म्हणजे खरं तर एकीकडे कपिल पाटील यांचा प्रचाराचा झंझावात सुरू आहे. म्हणजे हा उमेदवार असला, म्हणजे बाळ्यामामा जर उमेदवार असले तर आपला प्लॅन काय, दयानंद चोरघे उमेदवार असले तर आपला प्लॅन काय, आणखी तिसरा उमेदवार असला तर आपला प्लॅन काय, असे ABC plan त्यांच्याकडे तयार आहेत आणि त्यांनी प्रचाराला शिस्तबद्ध पद्धतीने सुरुवात केलेली आहे. जिथे जिथे हेवे दावे आहेत तिथे ते मिटवायला लावलेले आहेत. आणि अशाच वेळी तिथे कपिल पाटील यांना हरवण्याची भाषा करणारी महायुती जी आहे ती मात्र भांडत बसलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आता कपिल पाटील यांना तुम्ही कसे हरवाल असा प्रश्न मतदार विचारत आहेत. एव्हाना बाळ्यामामा म्हात्रे यांचं तिकीट जे आहे ते फायनल व्हायला हवं होतं, कारण 2 महिन्यांपासून बाळ्यामामांची तयारी आहे, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे, शरद पवार विशेष आग्रही आहे, त्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. आणि हे सगळं असताना सुद्धा ऐनवेळी काँग्रेसने केलेला हा विरोध हा राष्ट्रवादीच्याही जिव्हारी लागलेला आहे आणि त्याच वेळी दयानंद चोरघे यांचं नाव काँग्रेसमधून आघाडीवर आलेलं आहे. म्हणजे काही दिवसापूर्वी दयानंद चोरघे हे दिल्लीमधून ठाण म्हणून बसले होते. दयानंद चोरघेंनी अगदी त्यांच्या पक्षाध्यक्षांना साकडं घातलं होतं. राहुल गांधींशी त्यांनी चर्चा केली होती आणि अशा परिस्थितीमध्ये हे तिकीट जर राष्ट्रवादीला जात असेल तर आम्ही ते सहन करणार नाही, इथपर्यंत आता काँग्रेस कार्यकर्ते आलेले आहेत. दयानंद चोरघे हे आता ठाणे जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आहेत. या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये ते आधी भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष होते आणि त्याच्यामुळं त्यांनी या मतदारसंघावर दावा सांगितलेला आहे. आता बाळ्यामामा यांचं तिकीट कापण्यासाठी काँग्रेसचा जो आटोकाट प्रयत्न चाललेला आहे, म्हणजे ज्या काही त्यांच्या हालचाली तीव्र झालेल्या आहेत ते पाहता आता यांचं तिकीट कधी जाहीर होईल हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे हा तिकिटाचा तिढा सुटेल तेव्हा सुटेल, मन मात्र आता तुटलेली आहे. म्हणजे दोन्ही काँग्रेसने एकमेकांवर जे काही आरोप केले ते जर आरोप बघितले म्हणजे खालच्या पातळीवरचे आरोप आहेत, कोणी सुपारी घेतल्याचा आरोप केलेला आहे, कोणी कपिल पाटीलचा हा डमी उमेदवार आहे असं सांगितलेलं आहे, जितेंद्र आव्हाड यांना त्याच्यामध्ये ओढलेला आहे. त्यामुळं भाजपला ही संधी आयतीच चालू झालेली आहे. आता दयानंद चोरघेंना जर तिकीट मिळालं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते अर्थात बाळ्यामामांचे कार्यकर्ते हे त्यांचा प्रचार करतील का, आणि बाळ्यामामांना जर तिकीट मिळालं तर काँग्रेसचे कार्यकर्ते त्यांचा प्रचार करतील का, असा प्रश्न विचारला जात आहे. आणि या दोघांच्या भांडणामध्ये भाजपचा मात्र फायदा होताना दिसतोय. जे आतापर्यंत आपण तिन्ही निवडणुका बघितल्या म्हणजे 2009, 2014, 2019 काँग्रेसचं तिकीट हे शेवटच्या क्षणापर्यंत ठरत नसतं आणि तोपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या विरोधातला जो उमेदवार आहे तो खूप पुढे निघून गेलेला असतो आणि त्याच्यामुळं काँग्रेसच्या उमेदवाराला ऐन वेळ तिकीट जेव्हा मिळतं त्यावेळेस त्याला प्रचाराला वेळ कमी मिळतो आणि एकूणच जे काही वाद होतात त्या वादाचे परिणाम निवडणुकांमध्ये जाणवतात आणि म्हणून हे एकमेकांचे प्रचार करतील का, कारण दोन्ही बाजूला टीका सुरू आहे. दयानंद चोरघेंवर टीका केली जाते की ते एका जिल्हा परिषद गटापुरते मर्यादित आहे, त्यांचं या मतदारसंघामध्ये काम नाहीये, त्यांना कोणी ओळखत नाहीये आणि ते जर निवडणुकीला उभे राहिले तर कपिल पाटील यांना प्रचार करायची गरज नाहीये आणि म्हणून दयानंद चोरघे हे उमेदवार भाजपला हवे आहेत आणि हे दोन्ही उमेदवारांना हे भाजपच खेळवत आहे असाही आरोप आता पुढे येतोय. आता खरं तर दोघांची भांडणं ही मिटताल कधी, तिकीट जाहीर होतील कधी, प्रचाराला कधी सुरुवात होईल हे काहीही सांगता येत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये कपिल पाटील यांना तुम्ही कसे हरवणार असाही प्रश्न आता पक्षातूनच विचारला जात आहे. मतदारही आता हा प्रश्न विचारत आहेत की कोणालाही तिकीट जाहीर करा, पण ते एकदाचं तिकीट हे जाहीर करा. आता सगळं झाल्यानंतर म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसला हे तिकीट गेल्यानंतर ऐन वेळेवर ही जी आक्रमक भूमिका काँग्रेसने घेतलेली आहे त्याच्यामुळं हे तिकीट काँग्रेसला जाणार का? कारण जो सांगलीचा तिढा शिवसेनेने निर्माण केलेला आहे, काँग्रेसच्या हातून ते तिकीट घेतलेलं आहे, आपला उमेदवार परस्पर जाहीर केलेला आहे, या सगळ्या जर घडामोडी बघितल्या तर काँग्रेसवर तिथे अन्याय झालेला आहे सांगलीमध्ये आणि भिवंडीमध्ये पण जो अन्याय होणार असेल तर तिथे उद्रेक होणं साहजिकच आहे. म्हणजे पूर्ण कोकणामध्ये काँग्रेसला एकही जागा मिळालेली नाही आणि ती भिवंडीची जागा मिळावी एवढं तरी आम्हाला द्या असं आता काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं म्हणणं आहे. त्यामुळे आता लढत नेमकी कोणाशी होईल, म्हणजे दयानंद चोरघेंना तिकीट मिळेल की बाळ्यामामांना मिळेल हे आता सांगता येत नाही. आणि त्याचबरोबर जे MIM आहे, वंचित आघाडी आहे, समाजवादी आहे, आणखीन बरीचशी मंडळी पॅड बनवून तयार आहेत. त्याच्यामध्ये निलेश सांबरे ही अपक्ष उभे राहण्याची तयारी करतायत. म्हणजे महाविकास आघाडीचा जो प्रयत्न होता एकास एक उमेदवार देण्याचा तो आता फसलेला दिसतोय. म्हणजे लढत आता तिरंगी होण्याऐवजी पंचरंगी होईल का? पण अनेक उमेदवार उभे राहत आहेत. 2014ला 13 उमेदवार उभे होते, 2019ला 15 उमेदवार उभे होते. आत्ताही ही संख्या 10च्या वर जाऊ शकते आणि त्याच्यामुळं भाजपला ही सरळ सरळ बाय मिळते. म्हणजे जर आपण बघितलं तर अजितदादा, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचे तिन्ही पक्ष हे आता हातात हात घालून काम करतायत. म्हणजे शिवसेनेच्या कुरबुरी होत्या त्या एकनाथ शिंदेंनी मिटवल्या. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे कुरबुरी सुरू आहेत, म्हणजे विजय शिवतारे खूप अगदीच त्यांनी हंगामा केला होता अजित पवारांच्या विरोधात. आज आपण बघितलं तर सगळ्या चॅनलवर हे चौघे पण एकत्र आहेत. म्हणजे विजय शिवतारे आणि अजित पवार हे एकत्र पत्रकार परिषदा घेत आहेत, ते एकत्र आपल्याला फोटोंमध्ये दिसत आहेत. त्यांची भांडणं ही तात्काळ मिटत आहेत. इथे मात्र काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस हे कोणी कोणाचं ऐकायला तयार नाही आणि पूर्ण राज्यामध्ये शिवसेना विरोधात काँग्रेस, काँग्रेसच्या विरोधात राष्ट्रवादी, राष्ट्रवादी विरोधात शिवसेना असा जो काही प्रकार सुरू आहे त्याच्यामध्ये एकाच एक उमेदवार उभं करण्याचं स्वप्न हे महाविकास आघाडीचं भंगलेलं आहे आणि त्याचा थेट फायदा हा महायुतीला होताना दिसतोय. म्हणजे इथे शिवसेना खूप कपिल पटेल यांच्या विरोधात आक्रमक होती, मात्र ते एका निरोपाने म्हणजे एकनाथ शिंदे यांनी एक निरोप दिला आणि सगळे शिवसैनिक कामाला लागले. अजित पवारांनी ही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना सरळ सांगितलेलं आहे की आपल्याला महायुतीचा धर्म निभवायचा आहे, त्यामुळे आपण तुम्ही कपिल पाटील यांच्या पाठीशी उभे राहा. म्हणजे इथे हातात हात घालून सुरू झालेला आहे आणि इथे मात्र तिकिटावरच मारामाऱ्या सुरू आहेत. बाळ्यामामांच्या नावाची जी चर्चा होती ती आता काहीशी मागे पडून आता दयानंद चोरघे यांच्या नावाची चर्चा सुरू झालेली आहे की काँग्रेस ही दयानंद चोरघे यांच्यासाठी आक्रमक झालेली आहे की हे तिकीट आम्ही कोणत्याही परिस्थितीत सोडणार नाही असं सांगितलं जातं. अगदी नाना पाटोळेही ही जागा काँग्रेसला मिळावी किंवा थोरात असतील तर काँग्रेसची जी वरिष्ठ मंडळी असतील ती ही आता भिवंडी आम्ही सोडणार नाही असं सांगताय. त्यामुळे भिवंडीचा तिढा काही सुटत नाहीये. सांगलीवरही त्यांनी दावा केलेला आहे. हे जे काही 3-4 मतदार जर संघ जर बघितले तर याच्यामधला जो घोळ आहे तो सुरुवातीपासून सुरू होता, तो अजूनही तुटलेला नाही. आता चोरघे आहेत की मामा आहेत हे जोपर्यंत ठरत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने प्रचाराला सुरुवात होत नाही आणि तोपर्यंत भाजप मात्र प्रचारात पुढे निघून जाईल. म्हणजे महायुतीमधली जी भांडणं आहेत ती फडणवीस, पवार आणि शिंदे हे हातात हात घालून ती मिटवतायत. वर्षावर बोलवलं जात आहे, सागर बंगल्यावर बोलवलं जात आहे आणि तिथे ह्या नेत्यांना गप्प केलं जात आहे. त्यांच्या पुढे कोणाची बोलायची हिंमत नाहीये. इथे मात्र खूप घोळ सुरू झालेला आहे. त्यामुळे भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपला, कपिल पाटील यांना दोन वेळा अशीच बाय दिली होती, आत्ताही तशाच प्रकारची त्यांना बाय मिळते की काय अशी परिस्थिती निर्माण करून शेवटच्या क्षणाला तिकीट जाहीर करून भाजपला एक चांगली संधी हे लोक उपलब्ध करून देत आहेत. आणि म्हणून लवकरात लवकर जर तिकीट जाहीर झाली नाही, कोणीही द्या, जे अगदी दयानंद चोरघे दिला की बाळ्यामामा म्हात्रे दिला, कोणीही द्या, पण आम्हाला प्रचाराला लागू द्या. प्रचार नेमका कोणाचा करायचा हा मोठा संभ्रम हा महायुतीमध्ये नाहीये, तर तो महाविकास आघाडीमध्ये निर्माण झालेला आहे. म्हणजे असं वाटत होतं की कपिल पाटील यांना खूप मोठा विरोध होईल महायुतीमधून, शिवसेना विरोध करेल, पण तिथे विरोध होताना दिसत नाही. इथे काँग्रेस विरोध करू शकणार नाही, कारण बाळ्यामामा त्यांना उमेदवार मान्य होईल असं वाटत होतं. इथे मात्र ऐनवेळी काँग्रेस ही आक्रमक झालेली दिसते आणि म्हणून बाळ्यामामा की दयानंद चोरघे हे आता ठरणं खूप गरजेचं आहे आणि ते लवकर ठरणं हे मतदारांच्या दृष्टीनेही अपेक्षित आहे. नाहीतर भारतीय जनता पार्टी आता खूप पुढे निघून गेलेली, म्हणजे कपिल पाटील ही हॅट्रिक मारतील अशी परिस्थिती या मतदारसंघामध्ये निर्माण झालेली आहे.